शेवगाव तालुक्यातील चापडगाव आणि आखेगाव येथे सशस्त्र दरोडा टाकणार्‍या 5 जणांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी टाकळी अंबड येथील उसाच्या फडात शोधून ताब्यात घेत गजाआड केले. त्यांच्याकडून मोबाईल, रोख रक्कम, शेळ्या, दुचाकी असा एकूण 2,49,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दीपक गौतम पवार, नितीन मिसऱ्या चव्हाण, गोविंद गौतम पवार, किशोर दस्तगीर पवार, राजेश दिलीप भोसले अशी गजाआड केलेल्या दरोडेखोरांची नावे आहेत. 21 डिसेंबर रोजी कमलेश सुभाष वाल्हेकर यांच्या घरी चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवून 1,08,700 रुपयांचा ऐवज लुटला होता. तसेच 24 डिसेंबर रोजी अभय राधाकिसन पायघन यांच्या घरात प्रवेश करून चोरट्यांनी मंगल पायघन आणि रामकिसन पांडू काटे यांना मारहाण करून 50,000ची रोकड चोरली होती. या दोन्ही घटनेप्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात दरोड्याचे गुन्हे दाखल होते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना तपासाबाबत सूचना दिल्या होत्या. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, अंमलदार मनोहर गोसावी, दत्तात्रय गव्हाणे, संतोष लोढे, रवींद्र कर्डिले, संदीप चव्हाण, संदीप दरंदले, फुरकान शेख, संतोष खैरे, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, शिवाजी ढाकणे, रवींद्र घुंगासे, सागर ससाने, रोहित येमूल, आकाश काळे, किशोर शिरसाट, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड, उमाकांत गावडे, अरुण मोरे यांचे पथक तपासकामी नियुक्त करण्यात आले होते. सदरचा गुन्हा दीपक गौतम पवार आणि त्याच्या इतर साथीदारांनी केला असून ते टाकळी अंबड येथील घरी आणि घरासमोर असलेल्या पालावर असल्याची बातमी गुन्हे शाखेला मिळाली होती. पथकाने तात्काळ टाकळी अंबड गाठून दीपक पवार यांच्या घराला आणि त्यांच्या घरासमोरील पालांना सापळा लावला. पोलीस आल्याची चाहूल लागताच पवार आणि त्याचे साथीदार जवळच असलेल्या ऊसाच्या शेतामध्ये पळून गेले. पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी ऊसाच्या शेतात घुसून पवार आणि त्याच्या साथीदारांना ताब्यात घेतले. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून मुद्देमाल काढून दिला. सदरचा गुन्हा सोन्या मजल्या भोसले, उद्या मसल्या भोसले, संभाजी गौतम पवार, अभिषेक भैया चव्हाण, संभाजी गौतम पवार यांचा मित्र त्यांच्यासोबत गेल्याची कबुली दिली आहे. ते पसार झाले असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. दीपक गौतम पवार हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्या विरोधात बीड, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मोक्का, दरोडा, दरोडा तयारी, जबरी चोरीचे 9 गुन्हे दाखल असल्याचे पोलिसांनी सांगितले.
शेवगाव तालुक्यातील चापडगाव आणि आखेगाव या दोन गावांमध्ये शेतवस्तीवरती पायघन कुटुंब यांच्या घरी साधारण 7-8च्या संख्येने काही चोर आलेले होते. साधारण रात्री 1 वाजेच्या सुमारामध्ये त्यांनी घरात प्रवेश करून आणि फिर्यादी यांना मारहाण करून त्यांच्या मोबाईल, रोख रक्कम साधारण 70 ते 80 हजार रुपये आणि गॅस शेगडी आणि शेळ्या असा मुद्देमाल चोरून घेऊन गेलेले होते. सदर गुन्ह्याचा तपास शेवगाव पोलीस स्टेशन करत असतानाच स्थानिक गुन्हे शाखेनेही हा तपास सुरू केलेला होता. एकंदरीत गुन्ह्याची पद्धत आणि आरोपींची माहिती घेता गुन्ह्यात दीपक गौतम पवार, गोविंद गौतम पवार, किशोर दस्तगीर पवार, राजेश दिलीप भोसले आणि त्यांचे साथीदार हे निष्पन्न झालेले होते. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तिथे अंबड टाकळी, तालुका पैठण येथे जाऊन तिथे छापा टाकून साधारण याच्यातल्या 8-9 आरोपींपैकी 5 आरोपींना ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्यांच्याकडनं मोबाईल, गुन्ह्यात वापरलेल्या मोटरसायकल तसंच काही रोख रक्कम आणि शेळ्या या जप्त करण्यात आलेल्या आहेत.